हा लढा फक्त आजचा नाहीये तर भविष्याचा लढा आहे. आमच्याही लेकरा बाळांसाठी हा लढा लढावाच लागेल. ओबीसी समाज आता एकवटलाय आणि संघटित झालाय. ओबीसी समाजामधील सर्व घटक आणि जाती या लढ्यामध्ये एकत्र आले आहेत. मराठा समाजाचे ओबीसी आरक्षणामधील अतिक्रमण आम्ही खपवून घेणार नाही. यापुढील काळामध्ये आमरण उपोषण करण्याऐवजी साखळी उपोषण करून प्रशासनाला जागं करू. आता एकच पर्व आणि ओबीसी सर्व हीच खुणगाठ मनाशी बाळगा आणि एकोपा कायम राहू द्या, असं आवाहन ओबीसी नेते दिलीपराव खेडकर यांनी केलंय. शहरामधील स्वर्गीय वसंतराव नाईक पुतळ्याच्या समोर नागनाथ गर्जे यांनी गेले पाच दिवस ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषण केलंय. ओबीसी आरक्षण बचाव लढ्यामधील वरिष्ठ नेत्यांच्या आणि स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या आग्रहास्तव उपोषण स्थगित करण्यात आलं. डॉक्टर गुणरत्न सदावर्ते आणि टी बी मुंडे तसेच प्रकाश शेंडगे यांच्याशी दूरध्वनी आणि व्हिडिओ कॉलवरती नागनाथ गर्जे यांचं बोलणं खेडकर यांनी करून दिलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. पाच दिवस गर्जे यांची प्रकृती खालावली होती. दरम्यान वैद्यकीय अहवाल चिंताजनक असल्याचे प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी म्हटलंय आणि उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. उपोषण स्थगितीनंतर उपचारांसाठी गर्जे यांना येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पाच दिवस नागनाथ गर्जे यांनी उपोषण केलं. गर्जे यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या पोटामध्ये दुखण्याचा त्रास झाल्यामुळे उपचारांची गरज असल्याचे डॉक्टरांनी म्हटलं. प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी गर्जे यांची उपोषणस्थळी भेट घेतली. मते यांनी उपोषण थांबवावं अशी प्रशासनाच्या वतीनं विनंती करण्यात आली. दिलीपराव खेडकर यांनी देखील गर्जे यांना उपोषण थांबवावं असा सल्ला दिला. यावेळी मराठा समाज हा पुढारलेला वर्ग आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, त्यांना ओबीसी मध्ये घेऊ नये, आमच्यावरती अन्याय करू नये, अन्यथा आम्ही रस्त्यावरती उतरून संघर्ष करू असा इशारा देखील उपोषणकर्त्यांनी दिला आहे. दरम्यान किसन आव्हाड यांनी सर्वांचे आभार मानलेत. यावेळी दिलीपराव खेडकर, संभाजीराव पालवे, आदिनाथ महाराज आंधळे, गोकुळभाऊ दौंड, किसनराव आव्हाड तसेच रमेश सानप, अनिल निकम, सुधाकर आव्हाड, भोरू मस्के, अरविंद सोनटक्के, नवनाथ चव्हाण, विकास नागरगोजे, महेश अंगरके तसेच कृष्णा पांचाळ, प्रल्हाद कीर्तने, मनीषा कीर्तने, शीला कीर्तने, कांता कीर्तने, गीता कीर्तने, ताराबाई कीर्तने, सुभाष केकाण तसेच दत्ताभाऊ खेडकर, विमल कीर्तने, चंद्रभागा कीर्तने यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने अख्खं प्रशासन मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी कामाला लावलं होतं आणि ते कुणबी दाखले देऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच या समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलं. म्हणजे मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण नाही आणि कुणबीचे दाखले देऊन ओबीसीतून आरक्षण नाही, हे अत्यंत हास्यास्पद आणि संतापजनक बाब आहे एका समाजाला. आणि दुसरी गोष्ट, ई डब्ल्यू एस मधून देखील आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे एका समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून अनेक आरक्षण दिले आणि हे करत असताना ओबीसीवर मोठ्या प्रमाणावर अन्याय झालेला आहे आणि खरोखरच हा अन्याय ओबीसी समाज, ओबीसी बांधव खपवून घेणार नाही. मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्मान्य उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब असतील, यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही अत्यंत एक अविचारीपणाचं कृत्य करून ओबीसी समाजावर कुठल्या पद्धतीचा आसूड उगवत आहे का? हा ओबीसी समाज गरीब आहे, दबलेला आहे, पिढ्यान पिढ्या आम्ही यांच्यावर अन्याय केलेला आहे. तुम्ही तिघही एक धान धनदांडग्या वर्गातले आहे, तुम्ही ब्राह्मण आणि मराठा आहात, म्हणून ओबीसीवर अन्याय करायचा, ओबीसीला आम्ही दाबून टाकू, ही जर तुमची भावना असेल तर तो तुमचा गैरसमज हा हास्यास्पद आहे. ओबीसी समाजातला घराघरातला बच्चा बच्चा आणि घराघरातला माणूस असा जर अन्याय झाला तर रस्त्यावर पडल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसी समाजासाठी असणारं सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये खोट्या कुणबी नोंदीच्या आधारे जे काही मराठा समाजाला ओबीसी सर्टिफिकेट दिलेले आहे, त्याचप्रमाणे अनेक पद्धतीने या ठिकाणी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊनही अनेक पद्धतीने ओबीसीमध्ये अतिक्रमण होताना दिसतंय. आणि हे अतिक्रमण झालेलं जोपर्यंत शासन पाठीमागं घेणार नाही, कुणबी दिलेले दाखले जोपर्यंत रद्द करणार नाही, तोपर्यंत भगवानगडाच्या पायथ्यापासून, कीर्तनवाडीपासून प्रल्हाद कीर्तने यांनी सुरू केलेलं आमरण उपोषण, त्यानंतर या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी सुरू केलेलं हे उपोषण अशाच प्रकारे पुढं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू राहणार आहे जोपर्यंत हे आमच्यावर झालेलं अतिक्रमण मागं घेतलं जाणार नाही. आम्ही लवकरच या ठिकाणी साखळी पद्धतीने उपोषण सुरू करत आहोत. त्याचबरोबर आमचे ओबीसीचे वरिष्ठ नेते एकत्र येऊन पुढील आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत ओबीसीमध्ये कुणबी दाखल्याच्या आधारे जे काही आरक्षण दिलेलं आहे ते रद्द होणार नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन हे अशाच पद्धतीने तीव्र स्वरूपामध्ये पुढे सुरू राहणार आहे.
वृत्तसंकलन विभाग सी चोवीस तास, पाथर्डी.
Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.